Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहुयात राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. खात रोडवरील मंगलमूर्ती मंगल कार्यालय येथे नुकतेच शिवसेनेत प्रवेश करणारे संजय कुंभलकर यांच्या वतीने बुधवारी भव्य पक्षप्रवेश कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या पक्षप्रवेश कार्यक्रमात भंडारा विधानसभेतील 1000वर युवकांनी आमदार नरेंद्र भोंडेकर यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला. यावेळी आमदार नरेंद्र भोंडेकर यांनी सर्व कार्यकर्त्यांना भगवा दुपट्टा घालून त्यांचे स्वागत केले. यावेळी कार्यकर्ते म्हणाले, आमदार नरेंद्र भोंडेकर यांनी भंडारा विधानसभा क्षेत्रात विकास कार्य केले आहे आणि ते करत असल्याने त्यांच्या विकास कामांना बघता आम्ही त्यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून हा पक्षप्रवेश करत असल्याचे सांगितले. पक्षप्रवेश करणाऱ्यांमध्ये डॉक्टर अनिल कुर्वे, प्राध्यापक श्रीकांत मानकर यांचा समावेश आहे. सदर कार्यक्रमात बोलताना आमदार नरेंद्र भोंडेकर म्हणाले की भंडारा विधानसभेचा विकास व भंडाऱ्याच्या जगाच्या पाठीवर ओळख मिळवून देणे आणि त्या माध्यमातून भंडारा पवनी येथील युवकांना रोजगार मिळवून देणे हे माझे ध्येय असल्याने एवढ्या मोठ्या संख्येत आज झालेल्या युवकांच्या पक्षप्रवेशामुळे आपला भंडारा विकसित भंडारा हे माझे ध्येय पूर्ण व्हायला उशीर लागणार नाही. या भव्य पक्षप्रवेश कार्यक्रमाला शिवसेना जिल्हाप्रमुख अनिल गायधने, उपजिल्हाप्रमुख सुरेश धुर्वे, लोकसभा समन्वयक संजय कुंभलकर, शिवसेना जिल्हाप्रमुख नितीन सोलकर, शहर प्रमुख मनोज साकोरे, शिवसेना तालुका प्रमुख, अनुसूचित जाती आघाडी जिल्हा प्रमुख, विद्यार्थी सेना जिल्हा प्रमुख व संघटक तसेच सरपंच आशू वंजारी आदी उपस्थित होते. राज्यातील कायदा व सुव्यवस्थेवर प्रश्न निर्माण करणाऱ्या घटना गेल्या काही दिवसात राज्यात घडत आहेत. महिला व मुलींच्या सुरक्षिततेबाबत अनेक प्रश्न उपस्थित होत असून विरोधक सरकारला धारेवर धरत आहेत. दरम्यान या सर्व पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी एक महत्त्वाची घोषणा केली आहे. महिलांच्या सुरक्षेसाठी शक्ती अभियान सुरू करणार असल्याचं अजित पवार यांनी जाहीर केलं आहे. बारामतीमध्ये ते बोलत होते. आमदार नरेंद्र भुयार यांच्या विधानावर विरोधक राजकीय पोळी भाजत असल्याचं राष्ट्रवादीचे आमदार अमोल मिटकरी म्हणाले आहेत. तर भुयार यांचं वक्तव्य एकदा ऐकावं. शेतकऱ्यांच्या मुलांची परिस्थिती बिकट आहे. 35वी पार करणाऱ्या मुलांना मुलगी भेटणं मुश्किलच आहे. तर हीच वस्तुस्थिती भुयार यांनी त्यांच्या स्टाईलमध्ये मांडली आहे. तर काही राजकीय महिला नेत्यांकडून त्यांच्या विधानाला फोडणी देण्याचं काम दिलं गेल्याचं मिटकरी म्हणतात. तर भुयार हे चुकीचं बोललं नसल्याचे ते यावेळी म्हणालेत.
महाराष्ट्राची विधानसभा निवडणूक तोंडावर आहे. दसऱ्याच्या नंतर आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे. अशातच दोन्ही आघाडींच्या जागा वाटपाचं भिजतं घोंगडं असल्याचं दिसतंय. महाविकास आघाडीचं जागा वाटप कधी जाहीर होणार असा प्रश्न ठाकरे गटाचे नेते खासदार संजय राऊत यांना विचारण्यात आला, तेव्हा त्यांनी यावर भाष्य केलं आहे. दसऱ्यापूर्वीच महाविकास आघाडीचा जागा वाटपाचं चित्र स्पष्ट होईल असं संजय राऊत यांनी सांगितलंय. नवी मुंबईतील कळंबोली या ठिकाणी स्टील मार्केटमधील कार्यालयाबाहेर देशाचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांचा पूर्णाकृती पुतळा अनेक वर्षापासून उभा होता. मात्र तो काँग्रेस कार्यकर्त्यांना कार्यालयाच्या मागील बाजूस पडलेला आढळला. यावेळी युवक काँग्रेस चांगलेच आक्रमक झाल्याने 2 दिवसात पुन्हा पुतळा डागडुजी करून सन्मानाने पुन्हा उभा केला. ज्यांचे देशासाठी मोठे योगदान आहे अशा महापुरुषांचा अपमान आम्ही सहन करणार नसल्याचे सांगून आम्ही दिलेल्या आंदोलनाच्या इशाऱ्यानंतर पुन्हा पुतळा बसवल्याने आम्ही निर्णयाचे स्वागत करत असल्याचे सांगून पुन्हा अशी घटना घडू नये अशी प्रतिक्रिया काँग्रेस कार्यकर्त्यांनी दिली आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. रायगडाच्या रोहा येथील कुंडलिका नदीवरील शिवसृष्टी परिसरात छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळ्याचे लोकार्पण सोहळा पार पडला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्रातील सर्वात उंच असा 25 फुटी पुतळा अतिशय रेखीव असून पुण्यातील कला संस्कार स्टुडिओचे ख्यातमान शिल्पकार महेंद्र खोपटे व त्यांच्या सहकार्यांनी हा भव्य पुतळा साकारला आहे. मुंबई काँग्रेस अध्यक्ष वर्षा गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली गांधी जयंती निमित्त हुतात्मा चौकातून दुपारी 3 वाजता शास्त्री पुतळा, बाळासाहेब ठाकरे पुतळा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा, रिंगल थिएटर, MG Rajiv Gandhi पुतळ्यापर्यंत रस्ता पायी मोर्चा काढण्यात आला. महात्मा गांधी पुतळ्यासमोर पोहोचून हा मोर्चा पूर्ण करण्यात आला. या पदयात्रेत काँग्रेस, शिवसेना आणि इतर मित्रपक्षांनी राजीव गांधी यांच्या समर्थनार्थ घोषणाबाजी केली. काँग्रेस आणि राज्य सरकारकडे न्यायाची मागणी देखील केली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे PA म्हणून राहिलेले बालाजी खतगावकर यांनी मुखेड मतदारसंघावर दावा केला असून त्यावर माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांची प्रतिक्रिया घेतली असता ते म्हणाले की 10 वर्षापासून त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा आमदार आहे, त्यामुळे ही जागा भाजपाचीच राहील, त्याची चिंता करण्याची गरज नाही. महायुतीतील सर्व नेते एकत्रित बसून जागा वाटपाचा निर्णय घेतील अशी प्रतिक्रिया यावेळी त्यांनी दिली.
बदलापूरमधील शाळेतील चिमुकल्या मुलींवर झालेल्या अत्याचाराच्या घटनेचे पडसाद अजूनही उमटत आहेत. ही घटना ताजी असतानाच आता विद्येचे माहेरघर म्हणवल्या जाणाऱ्या पुण्यामध्ये अशीच एक धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. पुण्यात स्कूल बसमध्ये दोन चिमुकल्या मुलींवर ड्रायव्हरकडून अत्याचार करण्यात आला. वानवडी परिसरात ही धक्कादायक घटना घडली आहे. या प्रकरणी वानवडी पोलिसांनी 45 वर्षाच्या नराधमाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. एकाच कुटुंबातील 4 व्यक्तींनी आत्महत्या करत आपलं जीवन संपवल्याची धक्कादायक घटना नागपूरमध्ये घडली आहे. नागपूर जिल्ह्याच्या नरखेड तालुक्यातील मोवाड गावात हा प्रकार घडल्याने प्रचंड खळबळ उडाली आहे. मृतांमध्ये पती, पत्नी आणि त्यांच्या 2 मुलांचा समावेश असून त्यांनी हे टोकाचं पाऊल का उचललं याबद्दल अद्यापही कोणती माहिती मिळू शकली नाही. या घटनेबद्दल समजताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून त्यांनी पंचनामा करत मृतदेह पोस्टमार्टमसाठी पाठवला आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.